कल्याण ग्रामीण विधानसभा मतदारसंघातून निवडून आलेले शिवसेनेचे आमदार राजेश मोरे यांनी ग्रामीण भागातील पाणी प्रश्न सोडविण्यास प्राधान्य देणार असल्याचे आश्वासन दिले होते. आमदार मोरे यांनी आश्वासनाची पूर्तता करत प्रशासनाकडे पाठपुरावा केल्याने संदप गावातील पाणी प्रश्न सुटणार आहे. श्री दत्तजयंती निमित्त संदप गावात श्री दत्तदेवाचे दर्शन घेतल्यानंतर गावकऱ्यांशी चर्चा केली. यावेळी अमृत योजनेचे प्रोजेक्ट व्यवस्थापक चेतन मोरे यांनी आमदार मोरे यांना गावातील काही तांत्रिक अडचणी दूर केल्यास पाणी प्रश्न सुटेल, पाणी प्रश्न सुटणार आहे. श्री दत्तजयंती निमित्त असे सांगितले.
मी लोढा ग्लोबल संदर्भ
यावर आमदार मोरे यांनी प्रशासनाकडून सर्वतोपरी मदत होईल, आपण उद्यापासून कामाला सुरुवात करा असे निर्देश दिले.
या सोसायटीमध्ये आहेत. माझा मोबाईल चालू आहे, माझ्या मोबाईल मधला स्पीकर फोन चालू आहे, तुमचा आवाज ती लोक ऐकतायत. तिथे आहेत 88 फ्लॅट आणि त्यांना आहे 150 कनेक्शन, पाणी पुरत नाही. पण ते MIDC त्यांना पाणी देऊ शकते आणि कनेक्शन देऊ शकते. मग त्यांना आपल्याला मदत करावी लागेल.
हो सर, चालेल. त्यांना कनेक्शन इन्क्रीजचं ॲप्लिकेशन दिलं त्यांच्याकडनं.
हा, सोमवारी.
हो हो सर.
आणि त्यांना पाणी द्या. हा, मी पाठवून देतो. ओके, चल अजून.
सर, कनेक्शनसाठी अप्रुव्हल आहे.
अरे पाणी मिळेल,
पण ते प्रेशर नाही ना, ते होणार करणार आता त्यांना समजलं काय ते.
पाणी मिळेल ना, शांती घे जरा, शांती ना.
तुम्ही त्या दिवशी ऑफिसमध्ये पण बोलले मी अचानक येतो आणि आम्ही आता परिस्थिती बघितली अचानक जे आहे ते आहे.
अचानक अचानक आहे ना, आपल्याला पाणी मिळालं पाहिजे. आपल्याला झालं गंगेला मिळालं. तुम्हाला आई बहिणीला मी विनंती करतो, 2-4 महिने मला अवधी द्या फक्त. आपण सगळीकडे फिरतोय आता, जेव्हा जेव्हा प्रचाराला आपण सगळीकडे गेलो, दोनच विषय आपल्याला आढळले, पाणी आणि कचरा. आम्हाला पहिलं पाणी द्या, दुसरा कचरा करा, दुसरा आम्हाला काही नका. अजूनही विनंती करत होते, तर आपण पहिला पाण्याचा प्रश्न सोडवूया. जेवढा जेवढं शक्य होईल तेवढा पाण्याचा प्रश्न 101% सोडवला जाईल. कारण पाणी आपल्याकडे मुबलक आहे, फक्त नियोजन नसल्यामुळे पाण्याचा प्रॉब्लेम झाला. बरोबर आहे. आपल्या मागे.